Hello friends, Homely food with Priti आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासाचा मसाला डोसा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी इथे एक कप वरईचा तांदूळ म्हणजेच काही भागात याला Bhagar म्हणतात किंवा याला उपवासाचा तांदूळ असेही म्हणतात, एक कप तो घेतलेला आहे. आठ चमचे मोजून मी साबुदाणा घेतला आहे आणि मेजरिंग कपच्या हिशोबाने बघाल तर अर्धा कप साबुदाणा आहे आणि आपल्याला तेवढंच एक कप दही लागणार आहे जेवढी आपण Bhagar घेतोय. थोडीशी साखर, मीठ आणि साजूक तूप हे आपलं डोशाचं साहित्य आहे. चला तर मग आपण आता कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण डोशाचं पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा कप साबुदाणा पहिले वाटून घेते, कारण साबुदाणा दळायला थोडा कठीण असतो, त्यामुळे पहिल्यांदा आपण तो घालून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत आणि मग नंतर आपण Bhagar ॲड करून परत फिरवणार आहोत. साबुदाणा आपला वाटून झालाय. आता मी त्यात Bhagar घालून वाटून घेते. तुम्ही बघू शकता आता असं रवाळ टेक्स्चरमध्ये ते मिश्रण तयार झालंय. आपण त्यात आता दही आणि थोडं पाणी घालून वाटून घेणार आहोत. आपण ज्या कपनी Bhagar मोजून घेतलेली त्याच कपनी दही सेम क्वांटिटीमध्ये मोजून घ्यायचे, म्हणजे की वन कप. आता आपण त्यात तेवढंच पाणी घालणार आहोत. आता हे आपण छान मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. दही घातल्याने याचं फर्मेंटेशन होतं, म्हणजे तुम्हाला सोडा किंवा इनो घालायची गरज नाहीये. आणि जर तुम्हाला जाळी खूपच पाहिजे असेल आणि तुम्ही जर उपवासाला सोडा किंवा इनो चालत असेल तर तुम्ही घालू शकता. तुम्ही बघू शकता आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. याला चांगलं दोन मिनिटं फेटून आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही जर ह्याला एकाच दिशेने दोन मिनिटं फेटलं तर तुमच्या डोशांना छान जाळी येईल विदाऊट सोडा किंवा इनो. तुम्ही बघू शकता वरती त्याच्यावर बुडबुडे आलेले आहेत ऑलरेडी आणि आपलं पीठ हलकं पण होतं, त्यामुळे ही प्रोसेस गरजेची आहे. दोन मिनिटं फेटून घेतल्यानंतर आपण यात चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालणार आहोत जेव्हा आपण डोसे करायला घेऊ.
आपल्याला चटणीसाठी लागणारे साहित्य आहे, मी इथे अर्धी वाटी नारळ घेतलाय, म्हणजेच खोबऱ्याची अर्धी कवड घेतली ओल्या नारळाची, दोन टेबलस्पून शेंगदाणे घेतलेत जाड जाड, एक चमचा जिरे आणि तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्ही मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. फक्त यात एकच महत्त्वाची टीप आहे की पहिले तुम्ही खोबरं फिरवून घ्या आणि मग बाकीचं साहित्य टाकून एकदा फिरवून मग पाणी घाला. आणि यात थोडंसं दही घालायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला दाखवते, आधी मी खोबरं फिरवून घेते. यात आपण शेंगदाणे, जिरं, मिरच्या आणि दोन ते तीन टेबलस्पून दही, मीठ, साखर घालणार आहोत. मीठ चवीनुसार, दोन ते तीन टेबलस्पून दही घातले आपण. थोडीशी अर्धा चमचा साखर घालतोय. आता हे आपण मिक्सरला स्मूथ फिरवून घेणार पहिले आणि मग आपण त्यात थोडंसं पाणी घालणार आपल्या कन्सिस्टन्सीनुसार. आता आपण चटणी यात काढून घेऊया. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर तुम्ही तीही घालू शकता आणि जर तुम्ही एखादी गोष्ट खात नसाल तर तुम्ही स्किपही करू शकता. आपण यात आता एक पाव चमचा तूप घातलंय. तूप गरम झालं की थोडेसे जिरे घालणार आहोत आणि ही फोडणी आपण चटणीवर ओतून घेणार आहोत. फोडणी अशी चटणीवर घालून घ्यायची आहे. आता मी कढईमध्ये दोन चमचे तूप घालते. तुम्हाला माझ्या बटाट्याच्या भाजीचा व्हिडिओ हवा असेल तर मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो बघून तुम्ही व्यवस्थित बनवू शकता. मी इथे आता मला व्हिडिओ कमी मिनिटाचा बनवायचा आहे त्यामुळे फटाफट प्रोसिजर करणार आहे. तूप तापलं की आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की आपण आता मिरच्या घालणार आहोत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहोत. आता आपण त्यात बटाटे घालून घेणार आहोत. मी इथे चार मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. यात चवीनुसार आपण मीठ, मी इथे उपवासाचं काळं मीठ घातलेलं आहे. थोडीशी साखर घालणार आहोत आपण चवीनुसार. आता मी यातली थोडी भाजी काढून घेत आहे आणि थोडी भाजी आपण थोडीशी मॅश करून घेणार आहोत. आता आपण मॅशरनी ही भाजी थोडीशी मस्त स्मॅश करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला ती डोस्यामध्ये घालता येईल. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण अर्धा तास झाला की डोसे करायला घेणार आहोत, मग मी तुम्हाला दाखवते. आता या पिठात आपण छान साखर घालणार आहोत, त्याने डोशाला कलर छान येतो. साधारण एक चमचा साखर घातलेली आहे आणि चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. आता ही साखर आपल्याला छान याच्यात एकजीव करायची आहे आणि ज्या डायरेक्शनने आपण पीठ फेटलं होतं त्याच डायरेक्शनने शक्यतो तुम्ही त्याला मिक्स करा, म्हणजे त्या पिठामध्ये छान हवा भरेल आणि डोसे छान होतील. आता मी इथे बिडाचा तवा तापत ठेवला आहे आणि मी ह्याला व्यवस्थितपणे शेंगदाण्याचं तेल लावून घेत आहे. आता आपण बघूया आपला तवा तापलाय का. तवा तापलेला आहे. यावर आपण असं पाणी टाकून घेऊया. एखाद्या नॅपकिनने आपल्याला असं पुसून घ्यायचंय किंवा तुम्ही टिश्यू पेपरनेही घेऊ शकता. आता आपण हे बॅटर तव्यावर घालतोय आणि त्याचा असा छान डोसा करून घेतोय. दोन मिनिटं त्यावर आपण झाकण ठेवतोय. तर आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण सोडा नाही घातला तरी याला जाळी पडलेली आहे.
आता ह्याला कलर येऊस्तपर्यंत आपल्याला छान शेकून घ्यायचं आहे आणि तवा शक्यतो असा फिरवून सगळ्या बाजूनी आपल्याला सेम शेकून घ्यायचा आहे. आणि जसजशा त्याच्या कडा शेकत जातील तो मोकळा होईल. कारण ज्यावेळी तुम्ही बिडाच्या तव्यावर डोसा करता त्यावेळी तुम्हाला ही काळजी घ्यावी लागते, नाहीतर त्याला मध्येच कलर येईल आणि साईडला त्या बाजू तशाच राहतील. तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे आणि कोणी म्हणणार नाही की हा उपवासाचा डोसा आहे. आपण ह्यात थोडीशी आता भाजी लावून घेऊयात आणि सर्विंगसाठी काढूया. आता हा डोसा आपला सर्विंग प्लेटमध्ये काढण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला उपवासाचा मसाला डोसा किती छान तयार झालेला आहे आणि तो मस्त क्रिस्पी पण झालेला आहे, जसा हॉटेलमध्ये मिळतो. आवाजावरून तुम्हाला समजेल. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे आपण अशा नवीन नवीन रेसिपीसह भेटत राहू. धन्यवाद.